नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
गुंतवणूकदारांचे करोडो रुपये अडकवून निव्वळ आश्वासने आणि तारीख पे तारीख देणाऱ्या TWJ या कंपनीविरुद्धचा संताप कमालीचा वाढला असून त्याचा कोणत्याही क्षणी स्फोट होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पुणे येथील एक गुंतवणूकदार विष्णू पतंगे यांनी जोरदार आघाडी घेतली असून गुंतवणूकदार त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने एकत्र येत आहेत. नुकतीच एक बैठक होऊन पुढची रणनीती ठरवण्यात आली आणि 2 दिवसात पैसे दिले नाही तर प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात नार्वेकर दाम्पत्याविरोधात तक्रारी दाखल करून एक मोठे जनआंदोलन उभे करण्यात येणार असल्याचे वृत्त आहे. कायद्याचा आधार घेण्याबरोबरच घामाचे पैसे परत मिळवण्यासाठी सनदशीर मार्गाने नाकाबंदी करण्यात येणार असल्याचीही चर्चा झाल्याचे कळते. यामुळे TWJ विरोधात मोठा स्फोट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान एका ठिकाणी तक्रार अर्जही देण्यात आला आहे. कर्ज काढून TWJमध्ये पैसे गुंतवलेल्यांवर टांगती तलवार असल्याने काही जण आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलण्याची शक्यता आहे. मात्र कुणीही संयम सोडून अशा प्रकारे पाऊल उचलू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.